वेगवेगळ्या योजना येतात. साधं बघा, आता एक योजना आली, ती योजना आल्यानंतर योजनेत सुद्धा एक वाक्य तर आली नाही ताई. गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आणि संकट मोचकांचे नेतृत्व म्हणता आमचा लाडका देवा भाऊ. आमची बहीणच कन्फ्युज झाली ना भाऊ, नक्की योजना कंची? कारण बहिणीला प्रश्न हा पडतो, योजनेविषयी काही दुमत नाही, आपल्याच हक्काचे पैसे. मग जन्माला आल्यानंतर व्हॅक्सिन घेतो ना, त्याच्यापासून मरणानंतर तिरडीवर जे कफन टाकतो ना, त्या तिरडीवर काप टाकलेल्या कापडापर्यंत आपण जीएसटी देतोय, आपल्या खिशातले पैसे. पण प्रश्न हा पडतो की खिशातले पैसे आहेत, पण तेल गेलं शंभराचं कितीला गेलं? एकशे तीस. आणि खोबरं कितीला गेलं? हा, दोनशे अडीचशे, दोनशेला खोबरं गेलं. आता निवडणूक जर झाली दिवाळी, तर विचार करा लाडकी बहीण काय विचार करेल. हे म्हणतील लाडकी बहीण देणार पंधराशेला, लाडक्या बहिणीला बरोबर कळते ना, दिवाळीचा फराळ करताना अरे खोबरं आणायला लागलं एकशे चाळीस दोनशे रुपयांनी, तेल आणायला लागलं शंभर रुपयाचं एकशे तीस रुपयांनी, बेसन आणायला लागलं एवढ्या यांनी. आता तुमच्या मनात जे काय ते मला कळलेलं आहे.